नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण द्राक्षापासून घरीच कसं मनुके करायचं हे पाहणार आहोत. किचनमध्ये सर्वात जास्त वापरण्यात येणारा म्हणजे मनुके. कुठल्याही गोड पदार्थामध्ये किंवा आपण असंचही रक्त जर कमी असेल तर असंचही खाण्यास मदतीला येणारा म्हणजे तो म्हणजे मनुका. तर मनुके हे घरच्या घरी स्वस्तामध्ये कसं बनवायचं आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. आजकाल द्राक्षाचा सीझन चालू आहे, द्राक्ष भरपूर बाजारामध्ये उपलब्ध आहेत. अगदी तीस चाळीसपासून किलो द्राक्ष आहेत. तर बघू शकता ह्या ठिकाणी मी अर्धा किलो एवढे द्राक्षे घेतलेले आहे, स्वच्छ धुवलेले आहे आणि जे काही आतले खराब द्राक्ष आहेत, जे असं बिळबिळ वगैरे किंवा जे खराब आहे ते सगळे काही मी बाजूला काढलेले आहे. अगदी कडक आणि लांब एकसारखे द्राक्षे निवडून घेतलेले आहे. आता चला तर मग ह्या द्राक्षापासून मनुके कसं करायचं हे पाहू. तर सर्वात आधी बघा, मोठ्या पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवायचं आहे. पाणी कडक तापलं की हे द्राक्ष ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे पाण्यामध्ये.
आता Drakshe pasun manokhe बनवायला काहीच वेळ लागत नाही, काही मिनिटात तयार होतात. तुम्हाला जेवढं प्रमाण हवं आहे तेवढे तुम्ही द्राक्षाचा वापर करू शकता. द्राक्षे स्वस्त आहेत आजकाल, तर भरपूर प्रमाणात तुम्ही वर्षभरासाठी सुद्धा करू शकता. तर बघू शकता ह्या ठिकाणी उकळत्या पाण्यामध्ये हे द्राक्ष घालायचं आहे आणि काही मिनिटातच हे द्राक्ष तयार होतात. ते कसं मी तुम्हाला दाखवते बघा. बघू शकता द्राक्षाचं कलरसुद्धा चेंज झालेला आहे एक ते दीड मिनिटामध्येच. तर आता द्राक्षे तयार कसे झालेले आहेत हे कसं कळणार, तर बघू शकता हे द्राक्षे जे आहेत ते खालने वरती पाण्यात येतात. जे द्राक्षे खाली बसलेले आहेत ते हळूहळू वरती पाण्यात यायला लागतात. तर समजायचं की आपले द्राक्षे तयार आहेत मनुक्यासाठी. तर बघू शकता या ठिकाणी कसं हे द्राक्षे आपोआप जागा सोडत आहे खालची आणि ते वर तरंगत आहेत पाण्यावरती. बस परफेक्ट आकारसुद्धा चेंज झालेला आहे आणि कलरसुद्धा चेंज होत आहे. तर बघा, जास्त ह्याच्यापेक्षा जास्त उकळवायचं नाही, म्हणजे द्राक्ष असं फाटले वगैरे जाता कामा नाही आहे, ह्याची काळजी घ्यायचं आहे. फक्त त्याचा आकार चेंज झाला आणि पाण्यावरती द्राक्ष जर तरंगत असेल तर समजायचं की आपले द्राक्षे तयार आहेत. तर पहा, द्राक्षे पूर्णपणे तयार आहेत. गॅस बंद केलेले आहे. काही मिनिटातच द्राक्षे आपले तयार आहेत मनुक्यासाठी. तर बघा, आता एखादी मोठी अशी कढई घ्यायचं आहे आणि त्यावरती एखादी चाळणी वगैरे ठेवून द्यायचं आहे द्राक्षे वितळण्यासाठी. तर बघू शकता या ठिकाणी द्राक्षाचा जो कलर आहे तो सुद्धा चेंज झालेला आहे आणि शिवाय त्याचा आकार सुद्धा चेंज झालेला आहे. आता हे फार गरम पाणी आहे, हे बाजूला ठेवूया. आता चाळणीमधून पूर्ण पाणी गळेपर्यंत जरा वेट करायचं आहे. तर बघू शकता पूर्ण कोरडे झालेले आहेत आणि छान याचा आकार सुद्धा चेंज झालेला आहे. मनुकेसाठी हे आपले द्राक्षे तयार आहेत. तर आता मनुके कसे करायचे, तर एखादा कापड वगैरे घ्यायचं आहे आणि एखाद्या परातीमध्ये हे द्राक्षे काढून घ्यायचे आहेत पसरून. जर तुमच्याकडे गच्ची असेल तर मोठं एखादं कॉटनचं कापड हंतरायचं आहे गच्चीवरती आणि सर्व काही द्राक्षे असं पसरून वाळत घालायचं आहे. आणि लवकर एक दोन दिवसात जर कडक ऊन असेल तर हे एक दीड दिवसातच होतात.
एक दोन दिवस तरी उन्हामध्ये छान हे कडक वाळवून घ्यायचं आहे. तर बघा याच पद्धतीने मी हे सर्व बाकीची द्राक्षेसुद्धा वाळत ठेवणार आहे. तर बघू शकता या ठिकाणी मी वाळत ठेवलेली आहे, काही चाळणीमध्ये काही कापडाच्या ताटामध्ये. तर बघू शकता ह्या ठिकाणी दोन दिवसामध्ये आपले जे मनुके आहेत ते भरपूर प्रमाणात तयार झालेले आहेत, एकसारखे आकाराचे आणि अगदी एक नंबर क्वालिटीचे आपले तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे तुम्ही भरपूर द्राक्षापासून मनुके करून तुम्ही वर्षभरासाठी सुद्धा साठवू शकता. अगदी हे घरीच मनुके तयार झाल्यात म्हटल्यानंतर सर्वांना खरं तर हे जी टेस्ट घेतल्याशिवाय राहिलं नाही, तर सर्वजण मस्तपैकी हे मनुके खाऊन घेतले, सर्वांना फार आवडलेले, छान झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे तुम्ही घरच्या घरी करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल लगेचच लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर आता हे मनुके कसे साठवायचे, तर एखाद्या बंद डब्यामध्ये किंवा जे बाहेरचं पाऊच येतं प्लॅस्टिकचं त्याच्यामध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. Thank you friends.